बऱ्याचदा असं होतं की शरीरातलं पित्त वाढलेलं असतं, घाम जास्त येतो, चिडचिडेपणा जास्त असतो, राग येतो, आम्लपित्ताचा त्रास होतो, ॲसिडिटी असते, करपट ढेकर येतात, ही सगळी पित्ताची लक्षणं असतात वाढलेल्या. पण याचबरोबर आम्ही नेहमी रुग्णांना एक प्रश्न विचारतो की पतीला पत्नीचं आणि पत्नीला पतीचं अंग गरम वाटतं का? विशेष करून ज्यावेळेला शारीरिक संबंध येतात त्यावेळेला जर जोडीदाराचं शरीर जास्त गरम वाटत असेल तर ते सुद्धा वाढलेल्या पित्तामुळे असतं. तर याच्यामध्ये आम्ही याचा जीर्ण ज्वर असा विचार करतो किंवा रक्तधातूमध्ये उष्णता आहे असा याचा आयुर्वेदामध्ये विचार केला जातो आणि त्या पद्धतीने उपचार केले जातात. होतं काय की बऱ्याचदा आपल्याकडनं वारंवार पित्त वाढवणाऱ्या गोष्टी उपक्रम म्हणजे आपल्या वागण्यातून असं होतं की रात्रीचं जागरण असेल, दुपारचं झोपणं असेल, हे जास्त प्रमाणात होतं किंवा आंबट चिंबट तेलकट जास्त प्रमाणात आपण खातो आणि त्यामुळे पित्त वाढतं. आता शुक्र जे आहे ते सौम्य म्हणून सांगितलेलं आहे, म्हणजे ते शीत गुणाचं, थंड गुणाचं आहे. पण ज्यावेळेला पुरुष अशा चुकीच्या पद्धतीने अतिप्रमाणात सेवन करतो त्यावेळेला शुक्राणूंच्यावरती त्याचा डायरेक्ट इफेक्ट येतोच. पण स्त्रियांच्यामध्ये सुद्धा ज्यावेळेला असं पित्त वाढवणाऱ्या गोष्टींचं जास्त सेवन केलं जातं त्यावेळेला त्याचा इफेक्ट गर्भाशयावरती येतो. इम्प्लांटेशन फेल्युअर म्हणजे गर्भधारणा होताना ज्यावेळेला गर्भ गर्भाशयाच्या पिशवीत रुजला पाहिजे तो व्यवस्थित रुजत नाही. दोन्ही केसेसमध्ये विरेचन ही पित्तावर काम करणारी अतिशय उत्कृष्ट चिकित्सा आहे, जी आपण व्यवस्थित वापरली तर अतिशय प्रभावी चिकित्सा आहे, जी गर्भधारणा होण्यामध्ये दाम्पत्याला मदत करू शकते.